आहे ना, आहे गाडी खाऊ दे, गाडी खाऊ दे गाडी. देतो. हे धर रे, धर चौदा रुपये.
तुम्ही का म्हणून हे करताय, शूटिंग काढताय का?
बरं तर पाहिजे होतो. धर, उचल ना, एक किलो उचल. चला वाटाणा तीस, वाटाणा तीस. देतो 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 देतो. घे घे घे. अरे गाडी वाटाण्याची सगळी पाहिजे. हा देतो देतो. हे घे मागे. त्रेपन्न किलो कोण लिहिलो? त्रेपन्न किलो दे भाजी. हा हे घे बाबा, त्रेपन्न किलो. अरे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलो आहे अकोले भाजीपाला मार्केटमध्ये. आज गुरुवार असल्यामुळे आज अं, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि आज अं, गुरुवारचा बाजार असतो इथं अकोले भाजीपाला मार्केटमध्ये. अं, आता इथे अं, थोड्या वेळाने शेतकरी लोक येतील आणि बाजार भरल. तर मित्रांनो, आज आल्यानंतर आपल्याला हे अं, भेटले. तर मित्रांनो, यांनी आज शिमला मिरची पण आणलेली आहे आणि पापडीवाला आहे आणि तुम्ही बघू शकता हा घेवडा पण आहे त्यांचा, हा धरतीवाल्यांचा घेवडा आहे, तुम्ही बघू शकता. आणि सध्या आता याला मागणी खूप आहे. तर अं, काय शिमला मिरची दिली आणि पापडावाल काय गेलाय? शिमला मिरची तीनशे रुपये गेली आणि पापडीवाल पापडीवाल पण तीनशे. आणि घेवडा काय आज? अडीचशे रुपये घेवड्याची रेंज आहे. तर कुठून आला हे माल? धामणगावावर. काय नाव आहे आपलं? संपदावर. यांनी आज तीन वाल आणले. आणि हा भाऊ कोबी आणलाय का? काय कोबी काय दिलाय? साठ सत्तर रुपयाची रेंज. किती गड्डे असतात याच्यात? बारा गड्डे आहे मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. अजून आपल्याला वांग आहे, हे अजय अंकुरचं काटेरी वांग हे बाजारामध्ये खूप चालतंय. अं, कुठून आलेत आपण? शलदवरून आलेत. काय नाव आहे आपलं?
मोहन बसता.
मोहन भाऊ दस्ताळेकर आहे, शलदवरून आलेले. काय जाळी मागताय आज?
मागते चारशे साडेचारशे पाचशे.
चारशे साडेचारशे रुपयाला जाळी मागतात. काय दिल्या? किती दिल्यात?
आणि दोन दिले.
दोन दिल्यात. काय रेंज गेली आज?
पाचशे.
पाचशे रुपयांनी आज त्यांनी दोन जाळ्या दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आज वांग. आज काकडी आली. आज अं, काकडी कुठून आली? विठेची काकडी आहे मित्रांनो. अं, काय नाव आहे आपलं? दत्ता दत्ता खेताडे यांनी विठ्यावरून काकडी आणली. काय जाती काकडी, काय मागणी आज?
पाचशे रुपये पण अजून गेले नाही पाचशे.
आज पाचशे रुपये गेलेत. आज अं, पाचशे रुपये जाऊ राहिलेत पण अजून गेले नाही, आत्ताच आलेले. तर आज शिमला मिरची पण आलेली आहे. आज अं, काय आहे शिमला मिरची काय आहे?
अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे रुपये. आज अं, धामणगाववरून आज अं, आवारी पाटील. का काय नाव आहे? पापड आहेत का? काय नाव आहे आपलं?
संदीप पापा.
संदीप पापड यांनी शिमला मिरची पण आणली. अडीचशे ते तीनशे रुपये रेंज चालू आहे. किती दिले आज? दोन बॅगा दिल्या आज. अं,
कोबीच्या
अण्णांना फोन करा म्हणा चेन्नई बॉर्डर.
पैसे हातात, बॅग ताब्यात.
तर आज मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता हे टोमॅटो आलेले आहे. अं, टोमॅटो कुठून आणले?
पाटावरून.
पाटाळ्यावरून आणले. अं, किती वाजता निघाले होते घरून?
चार वाजता.
चार वाजता. आज अं, पहाटे पाच वाजताचं मार्केट असतं. आणि कोणती व्हरायटी? विरांगी. काय मागून राहिले आज चाळी?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. काय अपेक्षा आहे आपली? अडीचशे रुपयाची अपेक्षा आहे. किती जाळ्या आणल्या तुम्ही?
कसले?
दहा जाळ्या आणल्यात मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या आता याच्यानंतर मेथी आलेली शेकेवाडीवरून. अं, तर अं, काय नाव आहे आपलं?
अशोक गायकवाड.
अशोक गायकवाड यांनी मेथी आणलेली. काय जाती?
हा, आलो आता, चालू आहे, अजून काय मागत नाही कोणी.
मागत नाही. काय अपेक्षा आहे आपली?
काय जायला पाहिजे दहा रुपये.
दहा रुपयांनी जायला पाहिजे. जाती मेथी तर त्या मेथीचा तुटवडा असल्यामुळे मेथी जाती. दहा रुपयाची अपेक्षा आहे शेतकऱ्याची, पण जाईल मेथी. चला वाडीवरून जवळ घे. शेकेवाडीवरून आज कोबी आणून राहिले. कमीत कमीत यांचा कोबी अं, टप्प्यानी टप्प्यानी लावलेले.
फुकाट कोणी विचारला फुकाट हे आखी गाडी भरेल तशीची.
हा, तुम्ही बघू शकता कोबी आज काय गड्डे मागू राहिले.
हा पन्नास रुपये तीस रुपयाला ये बॅग बारा गाड्याची.
अं, बारा गड्ड्याची बॅग यांच्या पन्नास रुपये तीस रुपयांनी विकू राहिले. आणि मित्रांनो
विचारी ना कोणी अजून.
आता किती वाजता आले तुम्ही मार्केटमध्ये?
चार वाजता येईल.
चार वाजता हे मार्केटमध्ये आले. आणि किती आणले होते का आपण?
तीस बॅग आहे.
तीस बॅग आहे. तुम्ही बघू शकता माल मांडलेला आहे. आणि तुम्हाला लागत असेल तर मित्रांनो तुम्ही सकाळी पहाटे पाच वाजता इथं संपर्क करू शकता. आणि तुम्ही डेली येतात का?
हा, दररोज पंधरा दिवसापासून.
हा, हे दररोज येतात शेतकरी. आज कोबीला किती मंदावलंय का बाजार?
कोणी विचारितच नाही. आणला काय आणायची विचार ना.
आणि आपलं काय नाव आहे?
आणि वागचौरे.
अनिल वाघचौरे शेकेवाडीवरून आले.
हा,
तर शेकेवाडीवरून आले. तुम्ही बघू शकता यांच्या कोबीचे हाल कसे चालले.
कोणी विचारितच नाही.
शेतकऱ्यांनी काय अपेक्षा म्हणून आणले होते इथं?
काय अपेक्षाच नाही राहिली काही. भांडवल वसूल आहे ना काही.
हा, कोणती व्हरायटी लावली?
ये सेंट आहे.
सेंट आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची काय सकाळी उठून यायचं इथं, रात काल काढायचं यांना कोबी, ते पिकअप मध्ये आणायचे, भाडं सुटायचं.
भाडं नाही निघत, पिशवी खर्चच नाही निघत. दहा रुपये भाडं बसत, पाच रुपये पिशवी, पाच रुपये पावती.
मित्रांनो पण पावती पण इथं आकारली जाते. पिशव्या खापल्या तर मित्रांनो पावती असतं इथं.
पडली पाहिजे ना.
अं, कुठून आली शापू? कुंभेफळ वरून आलेत. काय नाव आहे आपलं? हा, भाऊराव पांडे यांनी आज शेपू आणलेली. अं, किती रुपयांनी मागतायत? सात आठ रुपये. दिली का नाही? आता सात आठ रुपयांनी मागू राहिले पण दिली नाही मित्रांनो. पण थोडक्यात अं, पाठीला काळा असणारा हा वाल आहे. आज आणलेला आहे शेतकऱ्यांनी विकायला. आणि पावटा पण आहे. तर पावटा काय आहे आज?
साठ रुपये.
साठ रुपये पावटा आज अं, काकांनी काढलेला आहे बाजारामध्ये. अं, कुठून आले तुम्ही?
मुताळण्यावरून.
मुथाळण्यावरून. काय नाव आहे आपलं?
बाबूराव सदगीर यांनी आज मुथाळ्यावरून अं, म, पावटा आणलाय.
सदगीर.
काय साठ रुपयाने जातो. आणि हा पाप वाल काय जाऊ राहिलाय काळ्या पाटीचा? पंचावन्न रुपये काठी म्हणजे हा वाल जाऊ राहिलाय. हा नवीनच मार्केटमध्ये गुरुवारी येत असतो. अं, पाठीला असा काळा असतो, घेवडाच टाईप आहे. तर आज अं, जाता जाता ही जाळी खाली झालेली आहे. आणि तुम्ही काय आणलंय आज? बीट आणलंय. बीट काय दिले तुम्ही? पाचशे रुपयाला आज यांनी जाळी दिलेली आहे बीटाची. तर मित्रांनो, बीट असेल तर अं, सध्या बीटाला चांगले बाजार आहे या मार्केटमध्ये, तुम्ही आणू शकता बीट.
नका आणू मला मार्केट.
तर अं, आता हे टोमॅटो आहे, तुम्ही बघू शकता. अं, कोणतं टोमॅटो आणलंय? विरांग टोमॅटो आहे. मित्रांनो, आज किती जाळ्या आणल्या होत्या? सहा. सहा जाळ्या आणल्या होत्या. आता मित्रांनो बघू शकता, एकच जाळी शिल्लक राहिली. काय बा आज अं, दिलेत जाळ्या तुम्ही?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाने आज यांनी जाळ्या दिलेल्या आहे. अं, एकच जाळी राहिली, पाच जाळ्या दिलेल्या आहे. अं, काय नाव आहे आपलं?
किरण संपत.
किरण संपत वाकचौरे. हे अं, कुठून आले? वाशेऱ्यावरून आलेले ते. आणि तुम्ही बघू शकता, आज त्यांनी माल खपवलेला आहे सहा जाळ्या. तर आज फरशी सुगट आलेली. अं, फरशी कुठून आली? धामणगाववरून फरशी आलेली. तुम्ही बघू शकता. अं, काय मागताय? काय दोनशे रुपये मागताय. काय अपेक्षा आहे आपली? अडीचशे रुपये अपेक्षा आहे. दोन बॅगा राहिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आज तुम्ही बघू शकता, आज अं, हे वांग आहे. अं, हे वांग कोणतं व्हरायटीचं आहे? अजय अंकुर आहे. कुठून आले आपण? शरदवरून आज अजय अंकुर आणलेले. अं, काय मागताय आता? दोनशे अडीचशे रुपये. आणि काय मार्केटमध्ये जाऊ राहिले? चारशे साडेचारशे रुपये जाऊ राहिले. तर आपलं नाव काय?
काळे चंद्रभान बाळासाहेब काळे.
काळे चंद्रभान बाळासाहेब यांनी आज शलदवरून वांग आणलंय. मित्रांनो बघू शकता, अजय अंकुरचं एकदम छान असं क्वालिटी बनवलेलं वांग आहे. तर आज अ, गुरुवारच्या भाजीपाला मार्केटमध्ये फ्लावर आल्यामुळे तुम्ही बघू शकता. अ, फ्लावर कुठून आणली दादा?
फ्लावर टाकळी.
टाकळीवरून फ्लावर आली. काय नाव आहे आपलं?
सागर मोरे.
सागर मोरे यांनी टाकळीवरून फ्लावर आणली. अ, काय मागतायत आज?
आज मागते तर एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये. किती गड्डे असतात त्याचे?
बारा गड्डे.
बारा गड्डे, एकशे तीस रुपये. आ, कोणती व्हरायटी लावली आपण?
ही बहात्तर झिरो नऊ.
बहात्तर झिरो नऊ. अ, परवडतंय का आता सध्या मार्केटमध्ये हा रेंज?
परवडतो, मग आता त्याला ठेवून काय करणार त्याला?
किती वाजता निघाले होते घरून?
आम्ही साडेचार वाजता.
साडेचार वाजता. तर मित्रांनो, आज यांची फ्लावर शंभर ते एकशे तीस रुपये जाऊ राहिली, बारा गड्डे. तर आज अ, हे गंभीर चर्चा करताना आज इथं पाठी पाच वाजता इथं गंभीर चर्चा करताना काय काय माल आणलाय तुम्ही?
काय नाही, आम्ही मिरच्या आणल्या थोड्या आणि थोडं अद्रक आणलं होतं.
हा, मिरच्या काय दिल्या?
मिरच्या आज पंचावन्न रुपये, बरोबर ना? पंचावन्न.
कोणी तुम्ही मिरच्या आणल्या दादा?
हो.
हा, मिरच्या पंचावन्न दिल्या. आणि अद्रक?
अद्रक आज पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये. अं, काय नाव आहे आपलं?
दीपक रामारे बोल.
अं, अंबडवरून आले.
अंबड.
आणि तुम्ही काय आणलं? भेंडी.
काहीच नाही आणलं आज, वसुली करायला.
आज मित्रांनो खास वसुली करण्यासाठी आले मायजापूरवरून. अं, किती वसुली राहिली आपली?
किती वसुली सर? हात काढा तुम्ही सर.
टोमॅटो, कोथिंबीर, टरबूज.
आज अं, एवढं शेतकऱ्यांनी एवढे वाण केले का तुम्ही आज? अं, कलिंगड काय दिले आज?
कलिंगड दहा रुपये किलो.
दहा रुपये किलोनी कलिंगड दिले. टोमॅटो काय दिले आज रे?
दोनशे रुपये जाळी.
दोनशे रुपये जाळी टोमॅटो दिले. आणि अं, तिखट मिरची काय दिली आज?
पन्नास पन्नास रुपये.
तिखट मिरची आज यांनी पन्नास दिली. आणि तळाची मिरची काय दिली?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. आणि कोथमीर काय दिली तुम्ही? कोथमीर बघू शकता, कोथमीर आज महागानीच बघू शकता. कोथमीर एवढी भारी आहे आणि गावठी कोथमीर आहे. अं, कुठून आले तुम्ही? तर आपण अं, कुठून आलात? परखतपूर वरून आले. तर काय नाव आहे आपलं?
कैलास खांडगे.
कैलास खांडगे आज परखतपूर वरून आलेले आहेत. त्यांनी आज भरपूर वाहन आले आणले. आज तुम्ही बघू शकता, आज शेतकऱ्यांनी डायरेक्ट आज गाडीभर मेथी आणलेली आहे. आणि यांचं आज मोजायचं काम चालू आहे, नाही तर त्यांचं चुकू शकतं जुडी नाही का, त्यामुळं बघू शकता पिकअप आहे आणि जुडी भेळा पण बांधलेला मोठा आहे. तर आज अं, ही भाजी देवठाणवरून आलेली आहे. अनिल माशेरे यांची गाडी आहे. अं, तुम्ही बघू शकता हे मालक आहे. काय दिली आज? दिली
दहा रुपये.
दहा रुपये जुडी दिली आज यांनी. अं, कधी निघाले होते तुम्ही? तीन वाजता निघालेले. तुम्ही बघू शकता आज यांनी मेथी आणली आणि पिकअप भर आणली आणि खपूर आली आणि यांना भरपूर असं गिराईक आहे, चालू आहे. आलेलं आहे. बघू शकता हे रुंबोडीवरून आलेलं आहे बीट.
घ्या घ्या घ्या, रक्त वाढत आहे त्यांनी.
आणि हा बीटाचा फायदा आहे, काका सांगू राहिले रक्त वाढतंय बीटाने.
रक्त वाढत आहे.
हा, तर अं, कुठून आलं बीट? मेंदुरीवरून आज बीट आलेलं आहे. बीट असं बीट आणलंय. आणि अं, काय जाळी मागू राहिले आज? आत्ताच आले का? अं, काय सांगू राहिले जाळी तुम्ही? अडीचशे रुपये जाळी सांगू राहिले. काय नाव आहे आपलं? शिवाजी शिवाजी आरोटे यांनी आज रो मेंदुरीवरून बीट आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आज मुळे पण मार्केटमध्ये अं, कुठून आलेत मुळे? चास. चास कोणतं चास? वरचं चास का? अं, मित्रांनो चासवरून आलेले ते अं, मुळे आणलेत. आणि काय जाळी मागू राहिले आज?
दीडशे रुपये मागवले. तुम्ही किती द्याल जाळ्या आतापर्यंत? पहिल्यांदाच आणल्या का? काय नाव आहे आपलं? अमोल डामसे यांनी आज चासवरून मुळे आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आज बटाटा काय आहे?
बटाटा आहे चारशे सव्वा चारशे रुपये जाळी.
चारशे सव्वा चारशे रुपये जाळी काढलेली आहे आज अं, बटाट्याची. मोठा माल आणि अं, बारीक माल काय काढलाय?
बारीक माल आहे दोनशे रुपयापर्यंत चालले.
बा बारीक माल दोनशे रुपये जाळी. कुठून आलाय माल?
दामगा पाट
धामणगाव पाट. काय नाव आहे आपलं?
गोविंद बोर.
गोविंद भोर यांनी आज मित्रांनो बघू शकता मागं पिकअप भर आज माल आणलेला आहे आणि खपू पण राहिलाय चांगला आहे. हा, किती किलोची जाळी?
पंचवीस किलो जाळी.
पंचवीस किलोची. अजून का कोणती व्हरायटी लावलेली?
हे पोखराज आहे.
पोखराचे का?
हा, सुपर ज्योती पोखराज काय.
हा, सुपर ज्योती पण आहे आणि पोखराज पण आहे. आज अं, तुम्ही अं, भरपूर असा बटाटा आज पण मार्केटमध्ये आलेला आहे. हा पाठीला काळा असा अं, म्हणजे वाल घेवडा आहे, घे- गावठी घेवडा आहे.
गेवरा गावठी.
अं, कुठून आला गावठी घेवडा?
तामकरवाडी.
हा, तामकरवाडीवरून आलेला आहे.
तामकरवाडी.
कुठं शेजारचं गाव कोणतं आहे? हा देवठाण.
देवठा.
तामकरवाडी देवठाण इथून अं, घेवडा आलेला आहे गावठी. अं, काय नाव आहे आपलं? तुम्हाला लागत का? अं, बिन्नर. मधुकर बन मधुकर गणपत बिन्नर यांनी आज अं, तामकरवाडीवरून गावठी घेवडा आणलाय.
गणपत बिन्नर.
अं, आज मागू राहिले आज चाळीस रुपये किलोने आज यांनी दिलेलं आहे.
चाळीस रुपये किलो.
फ्लावर बघू शकता, एकदम सफेद गाठा आहे, एकदम सफेद गाठा आहे. आणि हे आज औरंगपूरचे, आमच्या शेजारच्या गावचे औरंगपूरचे हे ल- काका कुठून अं, किती माल आणलाय आज बॅगा? काका म्हणून राहिले भाजीपाल्याला आज मार्केटच नाही आणि ते बाईट द्यायला एकदम नाही म्हणतात. आज त्यांची बाईट घ्यायची नाही आपल्याला. प्लेन घेवडा आलाय. हा मित्रा, कुठून आलाय?
मुथाळ्यावरून.
मुथाळण्यावरून आलेला आहे. आणि किती वाजता निघाला होता?
चार वाजता.
चार वाजता निघाला होता. मुथाळण्यावरून किती किलोमीटर पडतंय अकोला बा भाजीपाला मार्केट?
तेरा चौदा.
तेरा चौदा किलोमीटर वरून मित्रांनो घेवडा घेऊन येतात ते. अं, काय मागू राहिले आता?
ते मागतीच नाही अजून.
अजून मागू नाही राहिले. काय अपेक्षा आपली गेली पाहिजे?
तीस पस्तीस.
तीस पस्तीस रुपये किलो ना घेवडा गेला पाहिजे. अं, कधी आला मित्र तू?
आता इकडे साडेचारला पोचले.
साडेचार वाजता आलेला आहे. आणि किती वाजता निघाला होता घरून?
चार वाजता.
चार वाजता. काय नाव आहे आपलं?
योगेश होलगीर.
योगेश होलगीर.
होलगीर.
तर मित्रांनो कंबळवरून आले, तुम्ही बघू शकता घेवडा एकदम भारी असा घेवडा आहे. आणि घेवड्याला आता मागणी भरपूर आहे, पण मागू नाही राहिले अजून.
काहीतरी आणायचं आपलं.
शिरा आलेली आहे मित्रांनो मार्केटमध्ये बघू शकता. आणि दिलेली पण आहे पालक. काय दिले आज पालक?
धरणार.
कुठून आले? शेकेवाडीवरून पालक आलेले. काय आज जोडी दिली? सात रुपये जोडी दिली मित्रांनो. अं, संतोष गायकवाड यांनी आज अं, शेकेवाडीवरून अं, पालक आणली आणि सात रुपयांनी दिली. पालक बघू शकता, एकदम फ्रेश, एकदम एकदम भारी माल आज अं, मार्केटमध्ये आणलेला आहे. हा, बॅगा का खाली व्हायला?
होतील होतील.
हा, शूटिंग घे काढून, शूटिंग काढून घे. पाटला शूटिंग काढ त्यांच्या साईड.
आता दहा पंधरा दिले.
दहा पंधरा दिले. किती अजून बुक आहे का बॅगा?
हा बुक आहे ना, दहा पंधरा बुक.
दहा पंधरा बुक आहे. अं, किती बॅगा आणल्या का मार्केटमध्ये? ऐंशी. आज मित्रांनो, मामाने आज ऐंशी बॅगांचा आज रेकॉर्ड मोडायचं चाललंय आज मामांचं काम. अं, तीस बॅगा गेलेल्या आहेत. अं, काय आज बाजार फुटलेला आहे?
दो सौ रुपये. दो सौ.
आम्ही दीडशे म्हणतोय.
नाही नाही, <laughs> दो सौ.
हो, आता तुमचं माल बारीक बारीक झाला ना.
ए चला, लाईव्ह चालू आहे, आपल्याला उठ.
आणि
पाहिलं का?
आणि उचलून राहिलेत माल दोनशे रुपयांनी अं, जाऊ राहिलाय. औरंगपूरवरून आलेला आहे, वाळून यांचा माल आहे.